नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई आणि हमाल या पदासाठी अत्यंत संभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे अतिसंभाव्य प्रश्नसंच अवेलेबल आहे. त्याची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर तुम्ही कॉल करून अतिसंभाव्य प्रश्नसंच घेऊ शकता. आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, रिझर्व्ह बँकेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? रिझर्व्ह बँकेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे, सन एकोणीसशे पस्तीस या वर्षी रिझर्व्ह बँकेची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, महाराष्ट्राने भारताचे किती टक्के क्षेत्र हे व्यापलेलं आहे? महाराष्ट्राने भारताचे किती टक्के क्षेत्र हे व्यापलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन आहे, महाराष्ट्राने भारताचे नऊ पॉईंट छत्तीस टक्के एवढं क्षेत्र हे व्यापलेलं आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, जागतिक ओझोन दिवस खालीलपैकी कोणत्या एका तारखेला असतो? जागतिक ओझोन दिवस कोणत्या एका तारखेला असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे, सोळा सप्टेंबर या दिवशी जागतिक ओझोन दिवस असतो. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, मध्यरात्रींचा सूर्यांचा देश असे खालीलपैकी कोणत्या देशाला म्हणतात? मध्यरात्रींचा सूर्यांचा देश असे खालीलपैकी कोणत्या देशाला म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन आहे, मध्यरात्रींचा सूर्यांचा देश असे नॉर्वे या देशाला म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, सूर्यमालेमधला सर्वात तेजस्वी ग्रह खालीलपैकी कोणता आहे? सूर्यमालेमधला सर्वात तेजस्वी ग्रह खालीलपैकी कोणता ग्रह आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, शुक्र हा ग्रह सूर्यमालेमधला सर्वात तेजस्वी ग्रह आहे. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, महसूल वर्षाची सुरुवात कोणत्या एका दिवसापासून होते? महसूल वर्षाची सुरुवात कोणत्या एका दिवसापासून होते? तर विद्यार्थी मित्रांनो, महसूल वर्षाची सुरुवात ही एक ऑगस्ट या दिवसापासून महसूल वर्षाची सुरुवात ही होत असते. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, गडचिरोली हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? गडचिरोली हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, गडचिरोली हा जिल्हा नागपूर या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात, कोल्हापूर ते पणजी यांच्या दरम्यान कोणता घाट लागतो? कोल्हापूर ते पणजी यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो?
तर विद्यार्थी मित्रांनो, कोल्हापूर ते पणजी यांच्या दरम्यान फोंडा हा घाट लागतो. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात. खालीलपैकी कोणतं एक शहर आहे गोदावरी नदीच्या काठावर वसलेलं आहे? खालीलपैकी कोणतं एक शहर आहे गोदावरी या नदीच्या काठावर वसलेले शहरे आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक वरीलपैकी सर्व शहरे ही गोदावरी या नदीच्या काठावर वसलेली शहरे आहेत. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात. उजनी हे महाराष्ट्रामधले धरण कोणत्या नदीवरचं धरण आहे? उजनी हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, उजनी हे धरण भीमा नदीवरचं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. प्रश्न क्रमांक अकरावा पाहूयात. केळी उत्पादनामध्ये देशामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य कोणतं आहे? केळी उत्पादनामध्ये देशामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य कोणतं राज्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, केळी उत्पादनामध्ये महाराष्ट्र हे राज्य देशामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य आहे. प्रश्न क्रमांक बारा पाहूयात. डॉक्टर बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? डॉक्टर बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठ कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन आहे डॉक्टर बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठ हे रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक तेरावा पाहूयात. पवना हा महाराष्ट्रामधला जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? पवना हा महाराष्ट्रामधला जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, पवना हा पुणे जिल्ह्यामधला जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक चौदावा पाहूयात. अलिबाग हे ठिकाण कोणत्या जिल्ह्याचं मुख्य ठिकाण आहे? अलिबाग हे कोणत्या एका जिल्ह्याचं मुख्य ठिकाण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, अलिबाग हे ठिकाण रायगड या जिल्ह्याचं ते मुख्य ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा, स्वतंत्र भारताचा पहिला व शेवटचा भारतीय गव्हर्नर जनरल खालीलपैकी कोण होता? स्वतंत्र भारताचा पहिला आणि शेवटचा भारतीय गव्हर्नर जनरल कोण होता? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन आहे सी राजगोपालचारी या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सोळावा पाहूयात. इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार आहे इंडिया विन्स फ्रीडम मौलाना आझाद या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक सतरा पाहूयात. भारतीय संविधानामध्ये प्रथम कोणत्या वर्षी घटनादुरुस्ती करण्यात आली होती? भारतीय संविधानामध्ये सर्वात प्रथम घटनादुरुस्ती कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, सन एकोणीसशे एक्कावन्न या वर्षी सर्वात प्रथम भारतीय राज्यघटनेमध्ये घटनादुरुस्ती करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक अठरा पाहूयात. मानवी शरीरामधली सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? मानवी शरीरामधली सर्वात मोठी ग्रंथी कोणती ग्रंथी आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन यकृत ही ग्रंथी मानवी शरीरामधली सर्वात मोठी ग्रंथी आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस पाहूयात, एडवर्ड जेन्नर या शास्त्रज्ञाने कोणती लशी शोधून काढली होती? एडवर्ड जेन्नर या शास्त्रज्ञाने कोणती लशी शोधून काढलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, एडवर्ड जेन्नर या शास्त्रज्ञाने देवीची लशी शोधून काढली होती. प्रश्न क्रमांक वीस पाहूयात, लाल रक्तपेशी किती दिवस जगतात? लाल रक्तपेशी ह्या किती दिवस जगत असतात? तर विद्यार्थी मित्रांनो, लाल रक्तपेशी ह्या एकशे वीस दिवस त्या जगत असतात. प्रश्न क्रमांक एकवीस, बेशुद्ध पडलेल्या व्यक्तीला शुद्धीवर आणण्यासाठी कोणत्या वायूचा उपयोग करतात? बेशुद्ध पडलेल्या व्यक्तीला शुद्धीवर आणण्यासाठी कोणत्या वायूचा उपयोग करतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन अमोनिया या वायूचा उपयोग हा केला जातो. प्रश्न क्रमांक बावीस पाहूयात, रक्त गोठवण्याचं कार्य कोणते एक जीवनसत्व करते? रक्त गोठवण्याचं कार्य कोणतं एक जीवनसत्व करते? तर विद्यार्थी मित्रांनो, रक्त गोठवण्याचं कार्य के जीवनसत्व हे करत असते. प्रश्न क्रमांक तेवीस पाहूयात, महाराष्ट्रामध्ये जिल्हा नियोजन मंडळ यांची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली होती? महाराष्ट्र राज्यामध्ये जिल्हा नियोजन मंडळ यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन सन एकोणीसशे बहात्तर या वर्षी जिल्हा नियोजन मंडळ यांची स्थापना करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक चोवीस पाहूयात, गाढवी आणि वाघ या नद्या कोणत्या जिल्ह्यामधल्या प्रमुख नद्या आहेत? गाढवी आणि वाघ या नद्या कोणत्या जिल्ह्यामधल्या प्रमुख नद्या आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन आहे गोंदिया या जिल्ह्यामधल्या त्या प्रमुख नद्या आहेत. क्रमांक पंचवीस पाहूयात, समुद्राच्या पाण्यावर तरंग उठले या वाक्यामधलं आपला शब्दयोगी अव्यय ओळखायचा आहे. समुद्राच्या पाण्यावर तरंग उठले या ठिकाणी या वाक्यामधलं आपल्याला शब्दयोगी अव्यय ओळखायचं आहे. त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक वर या ठिकाणी शब्दयोगी अव्यय असेल. प्रश्न क्रमांक सव्वीस पाहूयात, दादर व नगर हवेली या संघराज्य प्रदेशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? दादर व नगर हवेली संघराज्य प्रदेश यांची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन सिल्वासा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सत्तावीस पाहूयात, भारताचा राष्ट्रीय वृक्ष खालीलपैकी कोणता आहे? भारताचा राष्ट्रीय वृक्ष खालीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन वड या ठिकाणी भारताचा राष्ट्रीय वृक्ष आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पाहूयात, खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी गोदावरी या नदीची उपनदी आहे? खालीलपैकी कोणती एक नदी आहे गोदावरी या नदीची उपनदी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक वरीलपैकी सर्व नद्या ह्या गोदावरी या नदीच्या उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक एकोणतीस, उटी हे भारतामधलं थंड हवेचं ठिकाण कोणत्या एका राज्यामध्ये आहे? उटी हे भारतामधलं एक थंड हवेचं ठिकाण कोणत्या एका राज्यामध्ये आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, उटी हे तामिळनाडू राज्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक तीस पाहूयात. चार मिनार हे प्रसिद्ध ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? चार मिनार खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, चार मिनार हे हैदराबाद या शहरामध्ये स्थित आहे. प्रश्न क्रमांक एकतीस पाहूयात. केदारनाथ हे ज्योतिर्लिंग खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? केदारनाथ हे ज्योतिर्लिंग कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, केदारनाथ हे ज्योतिर्लिंग उत्तराखंड या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस पाहूयात. मोहिनी अट्टम हे भारतामधलं शास्त्रीय नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? मोहिनी अट्टम हे भारतामधलं शास्त्रीय नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, मोहिनी अट्टम हे भारतामधलं शास्त्रीय नृत्य केरळ या राज्याशी ते संबंधित आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस पाहूयात. भारताचे इलेक्ट्रॉनिक शहर असे खालीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात? भारताचे इलेक्ट्रॉनिक शहर असे खालीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, बेंगलोर या शहराला भारताचं इलेक्ट्रॉनिक शहर असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक चौतीस, रावतभाटा हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या एका राज्यामध्ये आहे? रावतभाटा हा अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, रावतभाटा हा अणु अणुविद्युत प्रकल्प राजस्थान या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस पाहूयात. जोगचा धबधबा खालीलपैकी कोणत्या नदीवरचा धबधबा आहे? जोगचा धबधबा कोणत्या नदीवरचा धबधबा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे जोगचा धबधबा शरावती या नदीवरचा तो धबधबा आहे. प्रश्न क्रमांक छत दक्षिण मध्य रेल्वेचं मुख्यालय कोणत्या एका ठिकाणी आहे? दक्षिण मध्य रेल्वेचं मुख्यालय कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सिकंदराबाद या ठिकाणी दक्षिण मध्य रेल्वेचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक थर्टी सेवन पाहूयात. रिअर लेफ्टनंट हे पद कोणत्या दलाशी संबंधित आहे? रिअर लेफ्टनंट हे एक पद आहे, तर ते कोणत्या पद कोणत्या दलामधलं पद आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, रिअर लेफ्टनंट हे पद नौदलामधलं ते पद आहे. प्रश्न क्रमांक अडतीस पाहूयात. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे पहिले भारतीय गव्हर्नर खालीलपैकी कोण होते? रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे पहिले भारतीय गव्हर्नर खालीलपैकी कोण होते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन आहे सी डी देशमुख हे भारताच्या आर बी आय या बँकेचे पहिले भारतीय गव्हर्नर आहेत. पुढचा प्रश्न पाहूयात. मुंबई येथील देशामधले पहिले आकाशवाणी केंद्र मुंबई कोणत्या वर्षी सुरू झा मुंबई येथील देशामधले पहिले आकाशवाणी केंद्र मुंबई कोणत्या वर्षी सुरू झाले होते?
तर विद्यार्थी मित्रांनो, आकाशवाणी केंद्र मुंबई हे सन एकोणीसशे सत्तावीस या वर्षी ते सुरू झाले होते. प्रश्न क्रमांक चाळीस पाहूयात. ऑनलाईन मतदान राबवणारे देशामधलं पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं आहे? ऑनलाईन मतदान राबवणारे देशामधलं पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार आहे ऑनलाईन मतदान राबवणारे गुजरात हे राज्य देशामधलं पहिलं राज्य आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. देशामध्ये सर्वात लांब पूर्ववाहिनी नदी खालीलपैकी कोणती आहे? देशामधली सर्वात लांब पूर्ववाहिनी नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन गोदावरी नदी ही देशामधली सर्वात जास्त लांब असणारी पूर्ववाहिनी नदी आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. भारतरत्न पुरस्कार प्राप्त करणारे पहिले राष्ट्रपती खालीलपैकी कोण आहेत? भारतरत्न पुरस्कार प्राप्त करणारे पहिले राष्ट्रपती कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारतरत्न पुरस्कार प्राप्त करणारे पहिले राष्ट्रपती आहेत. पुढचा प्रश्न, भारत देशाचे पहिले कायदेमंत्री खालीलपैकी कोण आहेत? भारत देशाचे पहिले कायदा मंत्री खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारत देशाचे पहिले कायदा मंत्री आहेत. पुढचा प्रश्न पाहूयात. नौदलामधलं सर्वोच्च पद खालीलपैकी कोणतं आहे? नौदलामधलं सर्वोच्च पद खालीलपैकी कोणतं पद आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक नौदलामधलं ॲडमिरल हे पद सर्वात सर्वोच्च पद आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. देशामध्ये सर्वात जास्त पावसाचे ठिकाण मोसिनराम हे ठिकाण कोणत्या एका राज्यामध्ये? देशामध्ये सर्वात जास्त पाऊस कुठे असतो? मोसिनराम या ठिकाणी असतो. तर मोसिनराम हे ठिकाण कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, मोसिनराम हे ठिकाण मेघालय राज्यामध्ये ते ठिकाण आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. भारताची कॅबिनेट सचिवालय कोणाच्या अधिपत्याखाली काम करते? भारताची कॅबिनेट सचिवालय कोणाच्या अधिपत्याखाली काम करते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार आहे भारताची कॅबिनेट सचिवालय ही पंतप्रधान यांच्या अंतर्गत काम करते. पुढचा प्रश्न पाहूयात. तीन हजार एक ते चार हजार पाचशे लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये एकूण किती सदस्यसंख्या असते? तीन हजार एक ते चार हजार पाचशे लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये एकूण किती सदस्यसंख्या असते? तर विद्यार्थी मित्रांनो, एकूण अकरा सदस्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. महाराष्ट्र राज्यामध्ये तीन स्तरीय पंचायत राज व्यवस्था केव्हापासून सुरू झाली? महाराष्ट्र राज्यामध्ये तीन स्तरीय पंचायत राज व्यवस्था कोणत्या वर्षापासून सुरू झाली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, एक मे सन एकोणीसशे बासष्ट पासून महाराष्ट्र राज्यामध्ये तीन स्तरीय पंचायत राज सुरू झालेली आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास पाहूयात. राष्ट्रीय सभेच्या अंतर्गत स्वराज्य पक्षाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? राष्ट्रीय सभेच्या अंतर्गत स्वराज्य पक्षाची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे?
तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे स्वराज्य पक्षाची स्थापना ही सन एकोणीसशे तेवीस मध्ये ती झालेली आहे. प्रश्न क्रमांक पन्नास पाहूयात. महात्मा गांधी यांना महात्मा ही पदवी खालीलपैकी कोणी दिली होती? महात्मा गांधी यांना महात्मा ही पदवी खालीलपैकी कोणी दिली होती? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन आहे रवींद्रनाथ टागोर यांनी महात्मा गांधी यांना महात्मा ही पदवी दिली होती. प्रश्न क्रमांक एकावन्न, वेदांत कॉलेजची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? वेदांत या कॉलेजची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे अतिसंभाव्य प्रश्नसंच अवेलेबल आहे. त्याची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये पे करून तुम्ही ते अतिसंभाव्य प्रश्नसंच घेऊ शकता.